या देवकर अप्पाला संपवण्यासाठी अनेक प्रयत्न झाले. मला घरकुलमध्ये जेलमध्ये टाकण्याचं काम गुलाबराव पाटलांनी केलं. प्रत्येक ठिकाणी कोर्टामध्ये आपल्या बगल बच्चांना तिथे अर्ज करायला लावला, त्रयस्थ अर्जदार म्हणून, आणि त्या कोर्टामध्ये चकरा मारायला लावल्या. करोडो रुपये माझे त्या ठिकाणी खर्च झाले. घरच्या सगळ्या कुटुंबाची परिस्थिती हलाखीची झाली. घरच्या सगळ्या कुटुंबाची मानसिकता खराब झाली. काय पाप केलं होतं मी? मी तुमच्या सगळ्यासाठी, जनतेच्यासाठीच फिरत होतो ना. अरे तुम्हाला जर निवडून येता येत नसेल तर इतका त्रास देऊन माझं आयुष्य संपवायचं होतं तुम्हाला. मित्रो, 5 वर्षापासून तुमच्या संपर्कात आहे. मी हिंमत सोडली नाही. माझ्या जागी जर कोणी असता त्याने आत्महत्या करून घेतली असती, आत्महत्या. इतका त्रास दिलेला आहे. मी ताट मानेने उभा आहे. याचं कारण असं आहे की ह्या जनता जनार्दनाचा विश्वास माझ्यावर आहे. तुमच्यातून स्फूर्ती मला मिळत गेली सातत्यानं, तुम्ही प्रेरणा देत गेले सातत्यानं, आणि त्याच्यामुळे मी एकदा विचार केला की जे काही होईल ते होईल, इस पार या उस पार होईल. लोकांच्या पुढे आपण माथा टेकू, विनंती करू, या मतदारसंघाचं चित्र बदलावा. त्यावेळेला जर तुम्ही लक्ष दिलं नाही तर दुसरा देवकर आप्पा पैदा होणार नाही. माझी सगळी ताकद, सगळी इस्टेट, सगळ्या गोष्टी पणाला लावलेल्या आहेत. तुम्हाला खोटं वाटेल, 2-3 दिवसाने तुम्ही पेपरमध्ये नोटीस वाचाल माझ्या प्रॉपर्टीची. मित्र, सगळी ताकद लावून टाकलेली आहे, सगळी ताकद लावलेली आहे. एकच फक्त विचार केलेला आहे, या लढाईमध्ये जनतेचा आशीर्वाद पाहिजे. अरे इतक्या वेळेला त्यांना तुम्ही निवडून दिलं, हा ती घराचीच नोटीस ना, तिची नोटीस येणार आहे, ती बंगल्याचीच नोटीस आहे. आता बंगला विकलेला आहे मी माझा स्वतःचा.